भिवंडीत दिसला बिबट्या. भिवंडीतील प्रसिद्ध अशा लोणाड गावात, लोणाड गावाची जी हद्द आहे जिथे जानवल, खांडवल असे अनेक गाव आहेत जे जंगलाच्या वि आखात्यात येतात, तिथे भरपूर असे जंगल आहे. त्याच जंगलाच्या आखात्यात येणाऱ्या जंगलामध्ये एक बिबट्या जानवल गावात फिरताना दिसला. जानवल गावात त्याचा वावर असताना दिसला. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान तो बिबट्या तिथे नजरेस पडलेला आणि त्यानंतर त्या बिबट्याची खबर काही वेळेतच समस्त गावकऱ्यांना मिळाली आणि मग त्याच्या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचे काही अधिकारी ते तिथे पोचलेले आहेत आणि आता तो बिबट्या पकडला गेलेला आहे की नाही याची खबर मी तुम्हाला पुढील व्हिडिओत देईल. तोपर्यंत या क्लिपमध्ये तुम्ही पाहू शकता बिबट्या कशा प्रकारे आला आणि कसा तो गेला आहे ते. खूप जंगल एरिया आहे तो, जंगलाचा पूर्ण जंगल विभाग आहे लोणाड गाव, जानवल विभाग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. हे पहा बिबट्या पूर्णपणे एकदम क्लिअर असा city C C C T V फुटेजमध्ये दिसत आहे. भिवंडी गावात बिबट्याचा वावर.